पीरियड में हमको वापिस ये आंदोलन उठाना पड़ेगा, क्योंकि हमेशा का ही है, हमेशा का। और रास्ता बहुत बड़ा है, क्योंकि रास्ता।
अजून आपल्यासोबत आज इथं महिला पण उपस्थित आहेत. महिलांची कोणती मागणी आहे त्यांना विचारूया. तर ताई, तुमची मागणी काय आहे प्रशासनाकडनं?
प्रशासनाकडे आमची एकच मागणी आहे की जेव्हा यांनी सांगितलंय की एवढे प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्या विरुद्ध ही मागणी आहे की आमच्या ज्या महिला आहेत, तर बघताय तुम्ही सगळ्या गल्ली गल्लीमध्ये की महिला ज्या मालेगावमध्ये पण झाले प्रकरण झाले, इथं या वस्तीमध्येच नाही, प्रत्येक गली गलीमध्ये एवढ्या छोट्या छोट्या महिला आहेत, काही कुणाचं उभरून येतंय, काही कुणाचं झाकून जातंय, प्रत्येक क्राईम इथं होतंय. ज्या मुलीवर रेप झालाय, ती या मुलीवर इतका मोठा अत्याचार झालाय, त्याच्या विरुद्ध आणि आमच्या वस्तीमध्ये जे हे घटना होऊ नये त्यासाठी प्रशासनाला आमची विनंती आहे की त्यांनी एक लेडीज टीम किंवा असं करावं की प्रत्येक यांची राऊंड व्हायला पाहिजे आणि त्यांनी थोडं आम्हाला सहकार्य पण करायला पाहिजे ह्या प्रत्येक गोष्टीला. आणि त्याच्या विरुद्ध असं आहे की कचरा घ्यायला इथं कोणी येत नाही. जेव्हा इलेक्शन असतील त्यावेळेस हे सगळ्यांची कामं रेग्युलर चालू असतात. 7 वर्षापासून इथं कोणी येत नाही. आता वॉर्ड म्हणजे मोठं झालेलं आहे, त्यामुळे ह्या वॉर्डवर एवढं लक्ष देतात ते की जसं काय आता या वॉर्डचे नगरसेवकच होऊन गेलेले आहेत. कारण वॉर्ड एवढा सगळ्यांना माहिती आहे की वॉर्ड खूप मोठा झालेला आहे ह्यावेळेस. आता एक एक नगरसेवक प्रत्येक लोक ह्या वॉर्डला येतात ते, पण मला त्यांच्याशी पण ही अपेक्षा आहे की त्या कोणी आलं तर त्यांनी जर ते नगरसेवकला जिंकून सुद्धा आले, त्यांनी यावेळेस आमच्या इथं लक्ष द्यावं.
तर आपण बघितलं की प्रशासनाकडून इथले स्थानिक नागरिकांची काय मागणी आहेत.